नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनांमध्ये मोठा बदल करून लाभार्थ्यांना सरकारने मोठी खुशखबर दिली आहे. राज्य सरकारने शासन निर्णय GR निर्गमित करून थेट 3 महिन्यांचे 4500 रुपये दरमहा पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यास मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, सर्वात मोठी खुशखबर काय आहे आणि किती तारखेला या संजय गांधी निराधार योजनेचे व श्रावणबाळ निराधार योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहेत, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यासाठी दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तर खाली या ठिकाणी सविस्तर माहिती पहा. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण हे DBTद्वारे करण्यात येत आहे. तेव्हा आता लाभार्थ्यांना माहे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य हे DBT मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांना आता एकदाच 3 महिन्यांचे दरमहा 1500 रुपये प्रमाणे 4500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे एका क्लिकवर जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आता राहिला विषय कधीपर्यंत हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार, तेव्हा मित्रांनो, येत्या 22 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. या दिवशी सर्वप्रथम या योजनांचे अनुदान DBTने लाभार्थ्यांना वितरित करण्याची शक्यता आहे. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.